भातसा नदीतून उचलण्यात येणाऱ्या पाण्याची दररोज मोठ्या प्रमाणावर चोरी होते. पिसे ते टेमघर या दरम्यान ही पाणी चोरी होत असून या संदर्भात पत्रव्यवहार करूनही मोठ्या प्रमाणावर मलिदा मिळत असल्यानं अधिकारी कारवाई करत नाहीत असा आरोप करून येत्या आठवडाभरात संबंधित अधिकारी आणि पाणी चोरणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून ही पाणी चोरी थांबवावी, अन्यथा सदर ठिकाणी जाऊन पाणी चोरीसाठी लावण्यात आलेले टॅप उघडून लावू असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी पत्रकार परिषदेत दिलाय. गेल्या काही महिन्यांपासून ठाणे शहरात मोठ्या प्रमाणावर पाणी कपात केली जाते. या पाणी कपातीमागील कारणांचा शोध घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं एक समिती नेमून पाणी गळती आणि पाणी चोरीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला आहे. त्या समितीच्या पाहणीमध्ये हा प्रकार उघडकीस आलाय. त्याची माहिती मनोज प्रधान यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळेला शहर कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, युवक कार्याध्यक्ष राजेश कदम, मकसूद खान उपस्थित होते. प्रधान म्हणाले की ठाणे महापालिका क्षेत्रात पाण्याचा पुरवठा करण्यासाठी भातसा नदीवरील पिसे येथील लघु धरणातून पाणी उचलून ते टेमघर येथील जलशुद्धीकरण केंद्रात आणण्यात येतं. शुद्ध केलेलं हे पाणी माणकोली येथील एम बी आरमध्ये साठवून ते पुढे ठाणे शहरात वितरित करण्यात येत असतं. पिसे धरणातून ठाणे महापालिका सुमारे दोनशे ऐंशी ते तीनशे दहा दशलक्ष लिटर्स पाणी उचलते. मात्र प्रत्यक्षात ठाणेकरांना अडीचशे दशलक्ष लिटर्स पाण्याचा पुरवठा होतोय. यामागे दररोज होणारी साठ दशलक्ष लिटर पाणी चोरी हे मुख्य कारण आहे. पिसे ते टेमघर दरम्यान सोनाळे, चौधरपाडा, बापगाव, मुठवळ, सावद, आमनेपाडा, किरवली, पिसे आणि देवरुंग ही गावं आहेत. या गावांच्या परिसरात असलेल्या एअर वॉल्वला बेकायदेशीरपणे टॅपिंग करण्यात आलेलं आहे. त्या माध्यमातूनच ही पाणीचोरी केली जात असल्याचं उघडकीस आलंय.
की भातसा किंवा पिसे गावातनं आपण पाणी उचलतो आणि ते टेमघरकडे घेऊन जातो. आपण पाणी किती उचलतो हे रॉ पाणी, तर हे साधारण दोनशे ऐंशी ते तीनशे दहा एम एल डी पाणी आपण रोज उचलतो. आपण मीटर कुठे लाव लावलंय तर ते टेमघरला लावलंय आणि टेमघर मधनं आपल्याकडे दोनशे पन्नास एम एल डी पाणी पुढे येतं. म्हणजे साठ एम एल डी पाण्याची चोरी रोज पिसेपासून टेमघर इथे होत आहे. आम्ही जे आयुक्तांना पत्र लिहिलं त्याच्यात फोटो दिले की जिथे दर पन्नास शंभर मीटरवर एअर एअर वॉल्व आहे तिथे कशी इलिगल कनेक्शन देण्यात आलेली आहेत. फोटो सकट, आणि फोटोच नाही पण त्याच्या लोकेशन सकट आपण आपल्याला आम्ही फोटो दाखवतो, विथ लोकेशन दिलंय. एक महिना झाला, उत्तर नाही. मला असं वाटतं केराच्या टोकरीत त्यांनी काढलेलं आहे. आपल्या माध्यमातून मी प्रशासनाला पुन्हा एकदा जाग करतोय, आठवड्याभरात हे इलिगल कनेक्शन तोडले नाही तर शंभर टक्के आम्ही रस्त्यावर उतरून ते इलिगल कनेक्शन तोडणार.